नमस्कार. रवींद्र पिंगे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आमच्या आनंदपर्व ह्या यूट्यूब चॅनलवर आपण त्यांच्या काही निवडक लेखांचं वाचन करतोय. जर आपण एखादं यश मिळवलं तर त्यासाठी थोरामोठ्यांकडून मिळालेल्या शाबासकीचं आपल्याला खूपच अप्रूप असतं. कुटुंबवत्सल रवींद्र पिंगे यांनी त्यांच्या मुलांना दिलेली शाबासकी आणि खुद्द रवींद्र पिंगे यांना त्यांच्या वडिलांकडून मिळालेली शाबासकी याचं सुरेख वर्णन करणारा लेख आज आपण ऐकणार आहोत. पुस्तक आहे आनंदाची फुलं. हा ललित लेखसंग्रह उत्कर्ष प्रकाशनने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रकाशित केलेला आहे आणि लेखाचं शीर्षक आहे शाबासकी. ऐकूया. परवा शालांत परीक्षांच्या निकालावरून सहज नजर टाकली आणि चकित झालो. विद्यार्थ्यांवर यंदा मार्कांचा नुसता पाऊस कोसळल्यासारखा वाटला. शेकडा नव्वद गुणांच्या वर मजल मारणाऱ्या मुलांची यादीमध्ये अक्षरशः रेलचेल होती. चाळीस वर्षांपूर्वी म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळात तर परीक्षेत पन्नास टक्के गुणांची रेषा ओलांडणाऱ्या बहादुरांना कौतुकानं स्कॉलर म्हटलं जाईल. त्या काळी क्वचितच कुणाला पहिल्या वर्गाचा टिळा लागे. खरं तर दुसऱ्या वर्गात मिरवणारी स्कॉलर मुलंही तेव्हा जेमतेम मूठभर असत. स्वातंत्र्य उगवलं आणि ओढ्याचं पाणी पालटलं. विद्यार्थ्यांचे लोंढे वाहू लागले. स्पर्धा वाढली. बघता बघता परीक्षांना मिरवणुकीची कळा आली. एकूण काम राक्षसी झालं आणि एक दिवस पाहतो तर तो राक्षस खुद्द माझ्याच दारात उभा. टामटुमीत निघालेल्या या महामिरवणुकीत माझ्या मुलांनीही काया वाचा मने करून झोकून देणं अपरिहार्यच होतं. मग रीतीप्रमाणे मुलांनीही कळशा भरभरून मार्क घरी आणायला सुरुवात केली. एके दिवशी तर मी म्हणालोच की बाळांनो, मार्कांचे हंडे रस्त्यातून सावकाशीनं आणा बरं, नाहीतर डुचमळून मार्क रस्त्यात पडतील आणि रस्त्यावर कचरा टाकल्याचा तुमच्यावर ठपका येईल. यथावकाश मुलं महाविद्यालयांच्या आणि विद्यापीठांच्या परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा मला आनंद झाला. मी घरात म्हणालोच, मुलं पहिल्या सटक्या सरशी पास झाली हे बेस झालं, चार चौघात सांगायला मोकळा झालो. तर त्यावर माझ्या दिशेने फेकलेले हे जळजळीत उद्गार. काय म्हणालात? मुलं पास झाल्याचा आनंद? अहो, किमान पंच्याहत्तर टक्के तरी मार्क न मिळवती आपली मुलं तर आम्हाला पार्ल्यात तोंड दाखवायला जागा नव्हती. आता मुलं घरी परतली की घसघशीत शाबासकी द्या त्यांना, ऐंशी टक्क्यावर मार्क मिळालेत.
छायागीत बघायला वेळेवर घरी परतलेल्या माझ्या लेकाला आज्ञेबर हुकूम मी शाबासकी दिली. प्रत्यक्ष व्यवहारातला त्याचा सरळ नि सोपा अर्थ आठशे रुपयांची नवी कोरी सायकल मुलाला घेऊन देणं मला भाग पडलं असा झाला. एकशे ऐंशी रुपयांचे चट्टेरी पट्टेरी बूट आले. पार्टीसाठी रोख रक्कम द्यावी लागली ती वेगळीच, आणि न देऊन सांगणार कोणाला? आर्किटेक्ट व्हायचं नि ते रुबाबात म्हणजे किमान इतपत तरी प्राथमिक सरंजाम लागतोच. न पेलणारी अवजारं, बोर्ड्स, ड्रॉइंग पेपर्स, फी वगैरे अट्टाळ खर्चांचं प्रसारशील चक्र या सगळ्या पुढच्या गोष्टी. मागोमाग मुलीनेही मार्कांचं गोणतं भरून आणलं. हातभार लावून ते मी घरात उतरवून घेतलं. हे मार्क मांडून ठेवायचं तरी कुठल्या कपाटात? शेवटी तिलाही चार पाचशे रुपयांच्या वस्तूंची भेट शाबासकी म्हणून द्यावी लागलीच. शिवाय एक अमेरिकन गॉगल. मी हात टेकले आणि मुलांना एकीकडे अभ्यास करताना दुसरीकडे शांतपणे गाणी ऐकता यावीत म्हणून कानाला लावायचा वॉकमन घेऊन देण्याचा प्रस्ताव आडवळणाने माझ्यासमोर येऊ घातल्याची चाहूल लागली तेव्हा कामाची अचानक आठवण झाल्याची बतावणी करून मी घराबाहेर पडलो आणि सार्वजनिक बागेतलं बाकडं गाठलं. बागेतलं वातावरण शांत होतं. हिरवळीवर जांभळी इवलाली फुलं उमलली होती. सृजनाचा तो जय जयकार पाहून मन पालवलं. जुन्या आठवणींच्या पाखरांनी पंख फडफडले. प्रथम आठवलं की आम्ही मॅट्रिकच्या वर्गातल्या काही गिरगावकर मुलांनी चर्नी रोडच्या सार्वजनिक बागेतल्या बाकड्यावर बसून दुपारच्या अशाच शांत वेळी अभ्यास केला होता. समाजातलं ते वळण कुठे लुप्त झालं? हल्ली अभ्यासात गुंग झालेली गरीब गरजू मुलं इतकी तुरळक कशामुळं झाली? दुसरी आठवण डोकं ठिकाणावर आणणारी होती. दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. बाबा इस्पितळात दाखल झालेले होते. त्यांचं वयही झालेलं होतं. शस्त्रक्रिया केव्हा उरकायची याबाबत तज्ज्ञांचा निर्णय होत नव्हता. पेशंटला घरी न्यायलाही परवानगी नव्हती. त्यामुळं वाढत्या अंगाचे इस्पितळातले ढिगाळ कपडे चढवून ते खाटेवर नुसते निपचित पडून राहत. दिवसच्या दिवस असे भाकड जाऊ लागले. मी बेचैन झालो. मन अरमाळून गेलं. शेवटी जीवाचा हिय्या करून मी केरळची कंच हिरवी वाट पकडली. केरळमधली भ्रमंती मला पावली. तिथल्या नारळी पोफळींच्या बनातून वाट काढत काढत मी पेरियार नदीच्या काठावर गेलो. आद्य श्री शंकराचार्यांच्या जन्मगावी वस्ती केली. तिथून शृंगेरीचा कडा चढून वर गेलो आणि श्रींच्या तिथल्या सोवळ्या मठावर एक लेख घुसळून काढला. त्या लेखाचं एक प्रसिद्धीपूर्व कात्रण मी मित्रांकडून मिळवलं आणि ते छापील भेंडोळं घेऊन बाबांच्या भेटीसाठी इस्पितळात जाऊन थडकलो.
बाबा खाटेवर निपचित पडलेले होते. त्यांना तो छापील मजकूर सहज म्हणून दिला. ते म्हणाले, वाचायला आणलंस ते बरं केलंस. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा गेलो. बाबांची कळी खुललेली दिसली. माझे कागद परत करत ते म्हणाले, घे, उत्तम आहे. किती बारीक सारीक टिपलायस रे. मला तर वाटत होतं मीच तुझ्याबरोबर केरळातून हिंडतोय. आता यापुढे या विषयावर कुणाला लिहायलाच नको. इतकं बोलून ते अंथरुणावर उठून बसले. त्यांनी उशी उचलली आणि तिच्या खालून वर्तमानपत्राच्या तुकड्यात गुंडाळून ठेवलेलं एक उकडलेलं अंड बाहेर काढलं. ते माझ्या हातात देत बाबा म्हणाले, हे घे, नि गुपचूप तोंडात टाक. हेच तुला माझ्याकडचं पारितोषिक. पण हे अंड तुमच्याकडे कसं आलं? मी विचारलं. सकाळच्या न्याहारीत ते होतं. तुझ्यासाठी बाजूला काढून ठेवलं. आता कोणी बघण्यापूर्वी ते पटकन खाऊन टाक नि बसून पाणी पी. ती पुरचुंडी मी घेतली नि अंड खाण्याच्या निमित्तानं बाहेर व्हरांड्यात आलो. तिथे पुढी उघडली तेव्हा गळ्यात हुंदका दाटला. तो गिळला. अंड खाल्लं आणि नंतर बसून पाणी प्यायलो.